जन आक्रोश मोर्चा हिंदू जन आक्रोश मोर्चा घेण्याची वेळ येणार नाही अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा चा भगवा ध्वज या ठिकाणी करमाळ्यामध्ये निर्माण करण्याचं काम हे तुमच आहे तुमची जबाबदारी आहे आज ज्या वेळेला आपल्या लोकांवरती हल्ला झाला कुठून झाला पोलिसांना काय माहिती नाही मंदिराच्या मधून प्रार्थना जात असताना आपल्या महिला यांच्यावरती हल्ला तो मजिदून लोकांनी केला कशा करता फक्त मस्जिद वाढवायची ते मंदिर बंद झालं पाहिजे ते येणारे लोक बंद झाले पाहिजे हा त्यांचा विचार असतो ते पहिल्या दिवशी ट्रायल घेत असतात आणि जर याच्यावर कुणी काय प्रतिक्रिया दिली नाही तर त्याळू हळू तो प्रयत्न ते पुढे घेऊन जात असत म्हणून आपल्या सर्वांनी आता जागरूक झालं आता दीपावलीच्या निमित्तानं देखील आता बाजारपेठ आहे मी तुम्हाला सर्वांना विनंती करल जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी कराल एक <स्थीक>। लक्षात <त्यागा>। घ्या <दिया> ती खरेदी करत असताना आपला पैसा आपली खरेदी आणि आपल्याला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करायचं काय कोणतरी दारे पुरवतो ते सांगा असं काही नसतं ते खोटं असत पण खरेदीत ना